साठी सर्वांसाठी खुशखबर आहे. ज्यांना कोणाला बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता बांधकाम कामगारांसाठी जे की एकूण 32 वस्तू योजना इथं सुरू झालेल्या आहेत, तर त्यामध्ये कोणकोणत्या 32 वस्तू तुम्हाला इथं मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, कोणकोणते कागदपत्र इथे लागणार आहे, सविस्तर या माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम बांधकाम कामगार विभाग योजनेअंतर्गत तुम्हाला अगदी 1 रुपयामध्ये फॉर्म भरून या संपूर्ण योजनेचा लाभ इथं घेता येतो. तर त्यामध्ये तुम्हाला बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत एकूण 30 भांडी दिल्या जाते, 30 भांडी. त्यानंतर तुम्हाला सेफ्टी किट दिल्या जाते, अत्यावश्यक वस्तू दिल्या जाते, 10 वस्तू तुम्हाला दिल्या जाते. तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य देण्यात येते. त्यानंतर तुमचा जीवन विमा राहतो. तर अशा भरपूर योजना त्यामध्ये आहे व तुम्ही या संपूर्ण योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये जे काही तुम्हाला एकूण 30 वस्तू मिळणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला एकूण ताट जे आहे 4 मिळणार आहे. तर बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जे काही तुम्हाला वस्तू इथे मिळणार आहे, तर एकूण 30हून अधिक वस्तू आहे. यामध्ये 32 योजना आहे. तुम्हाला कोणत्या योजनेबद्दल पाहिजे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर तुम्हाला शैक्षणिक जर त्या संदर्भात पाहिजे असेल, आरोग्यविषयक, आर्थिक मदत, त्यानंतर भांडी वगैरे, तर तुम्हाला सर्व इथे तुम्हाला बघायला मिळेल. तर आता बरेच जणांचे फॉर्म जे इथे पेंडिंग दाखवत आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, स्टेटस चेक करायचं आहे. तर स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला चेक करता येणार आहे. आता बांधकाम कामगार योजनेचं जे काही पेज आहे त्यावरती तुम्हाला गेल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या लिंकवरती तुम्हाला एक OTP येईल. ते OTP टाकल्यानंतर आता बरेच जणांचे व बरेच जिल्ह्यातील फॉर्म इथे पेंडिंग आहे, तर त्या संदर्भात लवकरच आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण किंवा लाईव्हच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आता बांधकाम कामगार योजनेअंतर्गत आता तुम्हाला जे काही 30 वस्तू इथे मिळणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला 4 ताटे इथे मिळणार आहे, वाट्या तुम्हाला 8 मिळणार आहे, पाण्याचे ग्लास 4 मिळणार आहे, पतले झाकण म्हणजे तुम्हाला एक डब्बा आणि झाकणासह तुम्हाला एक 3 डबे मिळणार आहे. त्यानंतर चमचा एक मिळणार आहे मोठा, भात वाटपाकरिता एक चमचा मिळणार आहे, वरण वाटपाकरिता एक चमचा मिळणार आहे, 2 लिटरवाला पाण्याचा जग तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर एक मसाला डबा मिळणार आहे 7 भागावाला. त्यानंतर 3 डबे मिळणार आहे, एक 14 इंची, 16 इंची आणि 18 इंचीवाला 3 डबे तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर एक परात मिळणार आहे, प्रेशर कुकर मिळणार आहे, कढई मिळणार आहे, स्टीलची टाकी मिळणार आहे, जे की आपण हे बघितलेले आहे. तर आता बरेच जिल्ह्यातील रजिस्ट्रेशन इथं थांबवलेले आहेत, तर आता रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. ज्यांना कोणाला आता सर्वात जास्त म्हणजे अडचण येते की तुम्हाला कुठेही 1 रुपये देण्याची आवश्यकता नाही आहे. बरेच जण पैसे देऊन इथं फॉर्म भरून घेत आहे, तर तुम्हाला 1 रुपयाही लागणार नाही आहे. अगदी घरबसल्या तुम्ही फ्रीमध्ये तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. फक्त अगदी 1 रुपयाचं पेमेंटमध्ये तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. त्यानंतर आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की आम्हाला सर्टिफिकेट कुठून मिळणार आहे. तर आता तुम्हाला मेन म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड सर्वांकडेच असतेच, फक्त इथे तुम्हाला प्रॉब्लेम येते 90 दिवस काम केलेल्याच्या प्रमाणपत्राचा. तर ते तुम्ही ठेकेदार किंवा इंजिनियरकडून, तुमचा जुना असेल किंवा तुमचा ओळखीचा असेल तर तिथून तुम्ही ते सर्टिफिकेट घेऊ शकता. तर तुम्ही ठेकेदार किंवा इंजिनियरकडून तुम्ही कशाच्या माध्यमातून तुम्ही ठेकेदारचं घेतलं तरी चालेल किंवा इंजिनियरचं तुम्हाला सर्टिफिकेट घेतल्याच्या नंतर ते तुम्हाला भांडी दिले जातील. त्यामध्ये अत्यावश्यक वस्तू आहे ते सुद्धा तुम्हाला इथे देण्यात येते. त्यानंतर तुम्हाला सेफ्टी किट देण्यात येते, त्यामध्ये जे की एक पेटी देण्यात येते. तर आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की आम्हाला पेटी वगैरे मिळालेले नाही, आम्ही ऑनलाईन अर्ज केलेले आहे. तर अशांना सुद्धा लवकरच अपडेट येणार आहे आपल्या चॅनलला, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता यामध्ये कोणकोणत्या वस्तू तुम्हाला इथं मिळाल्या जातील. त्यानंतर बांधकाम कामगार योजना अंतर्गत जे काही आहे तर आता वॉटर फिल्टर त्यांना मिळणार आहे. त्यानंतर त्यांच्यासाठी घर बांधण्याकरिता त्यांना अनुदान देण्यात येत आहे. त्यानंतर तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी पहिलीमध्ये शिकत असेल तर त्यांना जे काही आर्थिक मदत म्हणजे दरवर्षाला 10 ते 15 हजार रुपये, जर जास्ती शिक्षण घेत असेल तर जास्ती मदत तुम्हाला इथं केल्या जाते. त्यानंतर आता बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जे की आता तुम्ही फॉर्म भरतात ते अगदी 1 रुपयामध्ये फॉर्म आहे. किती रुपयामध्ये आहे? अगदी 1 रुपयामध्ये. मी तुम्हाला लाईव्ह इथं दाखवणार आहे. आता ज्यांनी बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरलेला असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला भांडी वगैरे मिळाली की नाही. त्यानंतर इथं बांधकाम कामगार योजनेअंतर्गत आता राबवण्यात येणाऱ्या संपूर्ण योजना 32 योजना इथं सुरू झालेली आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. तर त्यामध्ये कोण कोण अर्ज करू शकतात, आता सर्वसाधारण यामध्ये अर्ज करतच आहे. त्यानंतर ज्याला दवाखान्यासाठी मेडिकलमधून तुम्ही याचे जे काही पैसे आहेत ते तो सुद्धा तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर आता आपण जे की इथं ओपन केलेलं आहे आपलं बांधकाम कामगाराचे जे की पात्रता कोणकोणती राहणार आहे ते. त्यानंतर नोंदणी फी जी की दाखवलेली आहे अगदी 1 रुपयामध्ये. तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते अगदी 1 रुपयामध्ये भरू शकता, जे की बांधकाम कामगार योजनेचा आहे. पात्रता 18 ते 60 वयोगटातील. त्यानंतर मागील 12 महिन्यामध्ये तुम्हाला किती दिवस काम केलेलं असणं आवश्यक आहे, 90 दिवस. म्हणजे बांधकाम कामगार म्हणून तुम्ही 90 दिवस काम केलेलं असेल तर तुम्ही या संपूर्ण योजनेचा लाभ घेऊ शकता. तर त्यामध्ये तुम्हाला वयाचा पुरावा, 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही ठेकेदार किंवा इंजिनियरकडून हे प्रमाणपत्र आहे ते घेऊ शकता. त्यानंतर रहिवासी पुरावा, तर आता यामध्ये रहिवासी पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. तुम्ही तुमचा पोलीस पाटील, सरपंच किंवा तुम्ही तुमचं आधार कार्ड जोडू शकता. वयाचा पुरावा त्यामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड देऊ शकता. फोटो लागणार आहे तुम्हाला पासपोर्ट आकाराचे 3. तर जे काही यादी आहे यामध्ये इमारती आहे, रस्त्यावरचे काम करणारे आहेत, रेल्वेमध्ये जे काही काम करणारे आहे, रेडिओ, तर हे जे काही बांधकाम कामगार आहे यामध्ये एकूण 53 याचा समावेश आहे.
तर या योजनेचा लाभ यांना दिला जातो. तर आता ज्यांना कोणाला अधिक माहिती पाहिजे असेल व यामध्ये जे काही योजना इथं राबवल्या जातात व तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. संपर्कामध्ये जाऊन तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबर बघायला मिळेल. तुमचा जो काही विभाग येते, कोकण विभाग असेल, पुणे विभाग असेल, नागपूर विभाग असेल, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग, तर तुमच्या जिल्ह्यानुसार इथं तुम्हाला जे काही हेल्पलाईन नंबर इथं दिलेला आहे. तर तुमच्या मनामध्ये काही डाऊट आहे व तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की तुम्हाला पैसे याचे वगैरे मिळाले की नाही. त्यानंतर आता हे जे पैसे आहेत ते खात्यामध्ये लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर आता जे काही बांधकाम कामगारांना 25-25, 30-30 हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, ज्यांनी बांधकाम कामगार यांची नोंदणी केलेली आहे व 90 दिवस कॅम्प केलेल्याचे प्रमाणपत्र. व तुमचे याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व तुम्हाला जे की बांधकाम कामगार योजनेचे भांडी मिळाली का, पेटी, त्यानंतर सेफ्टी किट, अत्यावश्यक वस्तू यामधून तुम्हाला कोणत्या योजना मिळालेल्या आहेत व तुम्ही नोंदणी केलेली आहे का? जर तुम्ही नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला कशाच्या संदर्भात व्हिडिओ पाहिजे त्यावरती आपल्या चॅनलला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपण त्यावरती लगेच आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करू. त्यानंतर आता भरपूर योजना इथं सुरू झालेल्या आहेत. तर पंचायत समिती योजनेअंतर्गत सुद्धा इथं जे काही अर्ज आहेत ती इथं सुरू झालेले आहेत. तर पंचायत समिती योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज करून विविध योजनेचा व अनुदानाचा लाभ घेऊ शकता. आता हे जे तुम्हाला जे काही थंबनेलवरती दाखवलेल्या वस्तू आहे ते पंचायत समिती योजना आहे, त्यानंतर बांधकाम कामगार योजना आहेत, त्यानंतर विश्वकर्मा योजना आहे, अशा भरपूर योजना आहेत. त्यामध्ये तुम्हाला वस्तू दिल्या जातात. बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत महिलांना शिलाई मशीन दिल्या जाते. त्यानंतर अशा योजना तुम्हाला अनेक बघायला मिळेल. सर्व योजनेची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.